नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननचं आपलं चालू आहे सध्या. तर शेगाववरून महाराज आडगावला वैशाखामध्ये गेले. तप्त ऊन. अकोलेसारख्या एका शेतात भास्कर नावाचा एक शेतकरी मशागत करत होता. ही कथा मागच्या आपल्या ह्याच्यात आलेली आहे. पाटलांनी काही पाणी पाहिलं नाही. त्याला वाटलं कुठला हा नागडा ओढा माणूस आला, ह्याला काय पाणी करून पाणी वाया कशाला घालवायचं अशा विचारांनी. परंतु महाराज तिथल्याच एका समोरच्या पुढच्या शेतात, त्या शेतातल्या विहिरीत गेले, जी अत्यंत अनेक वर्ष कोरडी होती, आणि ते पाणी प्याले. हा चमत्कार पाहिल्यानंतर मात्र भास्कर पाटील सैरभैर होऊन गेले की आपण काय केलं, कुठल्या सत्पुरुष एवढा मोठा आपल्याकडे आला आणि आपण त्याला साधं पाणी नाही पाजलं. आणि त्यानंतर मग तो जो चरणी लीन झाला महाराजांच्या, तो त्यांच्या अत्यंत चांगल्या शिष्यांमध्ये पुढे गणला गेला. त्याच्यात काय असतं की गुरु करावा लागत नाही, तर गुरु होतो. आम्ही गुरु केला असं म्हणणं हे अत्यंत अयोग्य असतं. गुरु हा कधी असा केला जात नाही. तुमची पात्रता असेल की तो तुम्हाला शो शोधत येतो. तसे महाराज पाटलांकडे गेले, भास्कर पाटलांकडे. त्यांना माहिती आहे याच्यातलं मटेरियल, जरी तो वरवर काही त्यांनी वागला असला तर ते अज्ञानामुळे असतं. ते अज्ञान घालवलं की आज शुद्ध सोनं आहे हे त्यांना माहिती होतं. त्यामुळे त्याच्या बुद्धीवरचा जसा नुसता पडदा दूर केल्याबरोबर काय पालट झाला त्याचा सगळा. तर हे जे उदाहरण, हे मुद्दा या ठिकाणी या कथेमध्ये सांगितलेलं आहे. तर आज आपण त्याच्या पुढे जाणार आहोत. तर नमस्कार मिलिंदराव, आपण आता पुढची कथा सांगा. लोक अत्यंत उत्सुकतेने तुमच्या कथांची वाट बघतात.
सर्वांना माझा नमस्कार आणि सगळ्या रसिक श्रोत्यांना माझा नमस्कार. अध्यात्मातले रसिक श्रोते आहेत हे सगळे आणि दर्दी पण आहेत, साधक आहेत, उपासक आहेत, त्या सगळ्यांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार.
नमस्कार.
आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला आपण आता सुरुवात करूया. आता जसं काकांनी सांगितलं तसं त्या पद्धतीने आपण भास्कर पाटलांच्या जणू काही कायापालट असं आपण म्हणू. तर मी असं म्हणेन तो कायापालट आहे, त्याचबरोबर तो जन्मांचाही एक काहीतरी पालट आहे. कारण अनंत अनंत जन्म फेरे मारून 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 मग भास्कर पाटलांना महाराजांचं दर्शन झालं आणि तिथेच तिथेच जे काही जो क्षण यायचा होता आयुष्यामध्ये, मुक्तीचा, मोक्षाचा, काही म्हणू आपण त्याला, कारण पुढे त्यांच्या भास्कर पाटलांबद्दल आणखीन काही माहिती आपण पाहणार आहोत. तर महाराजांची किमया ही अशी होती, आपल्या अंतरंग शिष्याला शोधायला ते स्वतः गेले, त्याच्यासाठी एवढं लीला चरित्र त्यांनी निर्माण केलं.
महाराजांना काय म्हणावं असं वाटतं की हे पूर्ण ब्रह्मचालक ज्ञान राशी, ऐसे युगायुगे किती अवतार घेसी, झाल्यास दर्शन तुझे भयरोग चिंता, नासे गजानन गुरु मज पावा आता. आता एकदा लक्षात घ्या की महाराजांचं वास्तव्य शेगावामध्ये बंकटलालांच्या घरी आहे. जरी महाराज कुठे कुठे फिरत असले तरी सुद्धा बंकटलालाला जसं त्यांनी वचन दिलं होतं, धेनू काननाते जाती परी घरी येती पुन्हा, त्या पद्धतीने महाराज भटकायचे, कुठेही फिरायचे. आता भास्कर पाटलाला तारायला गेले होते तिकडे अकोलीच्या शिवारामध्ये, आणि परत आता शेगावामध्ये भास्कर पाटलासह ते आलेले आहेत, कारण पाटलांनी एका क्षणात सगळं सोडून दिलंय. आता इथे थोडासा असा विचार आपण करू वेगळा, की जे अंतरंग शिष्य असतात, पट्ट शिष्य असतात, त्यांच्यापैकी अनेकांच्या बाबतीत आपण हे पाहतो की त्यांचा वंश खुंटतो कुठेतरी. वंश खुंटतो म्हणजे काय, त्यांना पुत्र संतान असेल तर त्याचा मृत्यू होतो, किंवा सगळ्या कन्या संततीत असतात, पुत्र असतच नाही. मग कधी दत्तक पुत्र घेतला समजा तर त्याचाही वंश पुढे चालत नाही. वंश चालत नाही म्हणजे काय, आपल्याकडे जे पहिल्यापासून जे ठाम समजूते वंशाचा दिवा म्हणजे मुलगा, तर तो मुलगा त्यांना होत नाही किंवा असलेली मुलं जातात. ह्या पद्धतीचे बरेचशा घटना आपण पाहतो, व्यवहारामध्ये पाहतो. तर ह्याच्या मागचं गणित काय आहे? तर याच्या मागचं गणित एकच आहे की जो वंश विस्तार झालेला आहे, वंशवृद्धी झालेली आहे, म्हणजे मूळ जो पुरुष असेल त्या घराण्याचा, त्या सगळ्या पिढ्यांचा, त्याच्यापासून हा जो वंश चालत आलेला आहे, पिढी दर पिढी, पिढी दर पिढी, आणि त्या वंशाला जर आपण वटवृक्षाची उपमा दिली तर तो अतिशय पसरलेला आणि फोफावलेला असा वंशवृक्ष आहे. त्याला वंशवेलींनी विळखा घातलेला आहे, सगळंच आहे, कारण अनेक ब्रांचेस आपण म्हणतो, शाखा त्या वंशाच्या अनेक निर्माण झालेल्या आहेत, अनेक त्याच्यामध्ये पिढ्या आहेत, चुलत घराणी आहेत, सख्खी घराणी आहेत, खूप काही मोठा पसारा आहे. पण परमात्म्याची योजनाच अशी असते की त्या पिढीमध्ये साधारण असं लक्षात येतं की दर सातव्या पिढीमध्ये, मूळ पुरुषापासून आपण विचार करतोय, दर सातव्या पिढीमध्ये कोणीतरी अध्यात्माची मुळी तोंडात घेऊनच जन्माला येतो. आणि तो जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याच्या अवतीभोवतीचं जे वातावरण असतं, तो जन्माला आल्यापासून तर ते वातावरण असं काही असतं की तो आपोआप त्याच्या वृत्ती ह्या मातेच्या गर्भात असल्यापासूनच अध्यात्माच्या मार्गावरती पावलं टाकणाऱ्या असतात वृत्ती त्याच्या. म्हणजेच काय, आतलं रसायन जे गर्भामध्ये वाढतंय ते रसायन त्या परब्रह्माशी वेगवेगळ्या कृतींनी आविष्कारित होत असतं, कनेक्ट करत असतं स्वतःला. पण तोपर्यंत काय असतं की गर्भावस्थेत ह्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान असणं काही बाबतीत आपण पुराण काळात बघितलंय की अभिमन्यूच्या बाबतीमध्ये किंवा अष्टावक्रांच्या बाबतीमध्ये आपण हे पाहिलेलं आहे. पण ही फार विरळा उदाहरणं झाली. सर्वसामान्यांच्या बाबतीत आपण जेव्हा बोलतो तेव्हा सातव्या पिढीनंतर हे असं होत राहतं. कोणीतरी ह्या मार्गावरती जाणारा एखादा जन्माला येतो आणि तो जन्माला आल्यानंतर समजा त्याचं जर संपूर्ण लालन पालन झालंय, तरुणपण आलंय, त्याच्यामध्ये त्याचं लग्न झालं, तरी सुद्धा तो त्या संसाराबद्दल अतिशय निरीच्छ, विरक्त, अलिप्त असा असतो. त्यांना पुत्रसंतती होत नाही किंवा कन्या संततीत असते किंवा अशी माणसं आयुष्यभर अविवाहित राहतात, ब्रह्मचारी राहतात. मग त्या स्त्रिया असोत, पुरुष असोत, कोणी असो. मी इथे इथे फक्त आपण वंशवृद्धी करणारा वारस या अर्थाने इथे फक्त मुलाचा विचार आपण करतोय. आणि मग काय होतं की तो मुलगा आहे, त्याला सख्खी भावंड आहेत, त्यांचे वंश चालू, त्यांची पिढी चालू राहते, ह्याची पिढी खुंटते, म्हणजे एक ब्रांच कुठेतरी खुंटली जाते. आणि मग त्याचा जो प्रवास आहे तो अध्यात्मातला, तो वारंवार असा पुढे जात जात फ्रिक्वेन्सीच्या वाईज व्हायब्रेशनच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तो प्रगल्भ अवस्थेकडे वाटचाल करत असतो. तसंच त्याचे सखी भावंड आहे, त्यालाही जर मुलीच असतील तर त्याचीही ब्रांच खुंटते. म्हणजेच काय, वंश वृक्ष जो आहे फोफावलेला, त्या वंशवृक्षाला कुठेतरी आपण म्हणतो ना की हुशार जो माळी असतो त्याला बरोबर माहिती असतं की झाडाची छाटणी नेमकी कुठे करायला पाहिजे म्हणजे त्याची वाढ होईल. पण इथे आपला हुशार माळी म्हणजे तो परमात्मा आहे. तो झाडाची अशी काही बेमालूमपणे छाटणी करतो त्याच्या शाखांची म्हणजे ब्रांचेसची, की ते झाड वाढणार नाही पुन्हा त्या दिशेने, ह्या दृष्टीने त्याची काळजी तो घेत असतो. अशा पद्धतीने वंश विस्तारामध्ये ब्रांचेस खुंटवण्याचं काम परमात्म्याच्या हाती आहे आणि तो ते बेमालूमपणे करत असतो. आणि हे प्रत्येक घराण्याच्या बाबतीत आहे, अमुक एकच घराण्याच्या बाबतीत असं नाही, अमुक एक जातीच्या बाबतीतच आहे असं नाही, सर्व जाती जमातीमध्ये हे सगळीकडे घडतच आलेलं आहे.
आणि विशेषतः आपण सनातन हिंदू धर्माचे पाईक असल्या कारणाने आपल्याला हा सिद्धांत उत्क्रांतीवादाच्या सिद्धांता इतकाच अभ्यासायला पाहिजे, ह्याबद्दल काही दुमत नसावं. तर इथं आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की भास्कर पाटील आहेत, बंकटलाल आहेत, पितांबर माळी पितांबर आहे, शिंपी पितांबर आहे, हे सगळी जी मंडळी आहेत तर ती या सगळ्या मंडळींपैकी काही जणांच्या बाबतीत असं दिसून येतं का, तर ते संशोधकांनी संशोधन करावं त्या गोष्टीचं. महाराजांचे अनेक शिष्य होते, तिथले बाळाभाऊ होते, त्यांच्या बाबतीत काय झालं, त्यांचा वंश टिकला का खुंटला का वगैरे वगैरे, ह्या गोष्टीच्या अंतरंगात आपण शिरायची काही गरज नाहीये. पण जाता जाता कुठेतरी हा मुद्दा सांगावासा वाटला म्हणून तो सांगितला. आणि हा सात पिढ्यानंतरचा होणारा एक नियम आहे जो परमेश्वरी तत्वानी जो स्वतःहून मनुष्याच्या वंशविस्तार विस्ताराला लावलेला नियम. तुम्ही अनुभव घेऊन बघा. अनुभव म्हणण्यापेक्षा तुम्ही आजूबाजूची जी काही कोठी घराणी आहेत, कोणी तुमच्या ओळखी पाळखीची, त्यांच्यामध्ये हा प्रकार करून म्हणजे संशोधन तुम्ही स्वतः करून बघा. महाराजांच्या शिष्यांच्याच बाबतीत केलं पाहिजे असातला काही भाग नाही. मग आपण जेव्हा असं म्हणतो त्यावेळेला एक लक्षात घेतलं पाहिजे की महाराजांचा जो निवास वास बंकटलालाच्या घरी होता, तर तिथे नेमकं काय चाललं होतं? तर तिथे महाराज निजानंदामध्ये कायम मग्न असायचे. तर एकदा बंकटलालाला असं वाटलं की आपली एवढी भव्य शेती आहे, मळे आहेत, भाजीपाल्याने युक्त असे छान राखलेले मळे आहेत, तर त्या मळ्यामध्ये महाराजांना एका थंडीच्या सीझनमध्ये आपण कणसं खायला नेलं पाहिजे, म्हणजे हुरडा पार्टी थोडक्यात अलीकडे जे म्हणतात तो प्रकार. तर त्यांनी ती तयारी केली की महाराजांना सांगितलं की आज आपण आपल्या मळ्यामध्ये जायचंय कणसे खाण्यासाठी. महाराजांनी मान तुकवली, कारण शेवटी कसं आहे, अंतरंग शिष्य आहे, काहीतरी तो सांगतोय तर प्रत्येक गोष्टीला नाही म्हणायचं आणि काहीतरी अधिकार दाखवत बसायचा, असं काही सद्गुरूंच्या ठाई नसतं. ते त्यावेळेला त्या शिष्याची लहर सुद्धा सांभाळतात, इतकं ते करतात, कारण ती माऊली आहे शेवटी. मग बंकटलालांनी ते ठरवलं आणि त्याप्रमाणे त्यांनी ती तयारी केली की महाराजांना घेऊन आपल्या मळ्यामध्ये जायचं, तिथे कणसं भाजायची मक्याची, तो हुरडा खायचा आणि मग तो हुरडा पार्टीचा कार्यक्रम झाला की परत घरी यायचं. आणि कसं आहे, बंकटलाल सावकार होता, त्याला काय कमी होतं.
त्यांनी अनेकांना सांगितलं की आम्ही अशी महाराजांबरोबर हुरडा पार्टी करायला जाणार आमच्याच मळ्यामध्ये. मग काय, महाराजांबरोबर जायचंय, बंकटलालांचा मळा आहे, कणसही त्यांचीच आहे, तयारी त्यांचीच गडी माणसं करणार आहेत, आपल्याला फक्त फुकट खायचंय ना. मग गर्दी न जमेल तर नवल. आणि महाराज आहेत तिथे म्हटल्यानंतर गर्दीला काय आधी आणखीनच उत्साह अंगामध्ये आलेला. मग पन-, पन्नास साठ माणसं त्यांच्याबरोबर त्या मळ्यामध्ये गेली. आता त्या मळ्यामध्ये चिंचेची झाडं होती, चिंच वृक्ष होते, जे डेरेदार अतिशय वाढलेले असे चिंच वृक्ष होते. आणि व-, जवळच एक विहीर होती, तिला धनत्तर पाणी होतं. धनत्तर हा शब्द दासगणू महाराजांचा आहे. ते पाण्याला सुद्धा धनत्तर म्हणजे काय, पाणी हे सुद्धा धनासारखं आहे. आज पाण्याची अवस्था आपल्याला माहिती आहे, सोन्यापेक्षाही पाण्याला महत्व आज जास्ती आहे, कारण पाण्याचं दुर्भिक्ष दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. विहीर होती धनत्तर पाणी जिला अपरंपार, असं दासगणू महाराजांनी म्हणून ठेवले. आणि तिथे जे चिंचवृक्ष होते चिंचेचे, त्या चिंचवृक्षांच्या खाली आगट्या पेटल्या एकसरा अजमासे हो दहा बारा. आगट्या पेटवल्या म्हणजे छोट्या छोट्या शेकोट्या पेटवल्या, कशासाठी? कणसं भाजण्यासाठी. आणि मग ती मक्याची कणसं भाजण्यासाठी त्या आगट्या जेव्हा पेटवल्या, मंडळी सगळी तिथे स्थानापन्न झाली. आणि त्या योगे काय झालं, त्या आगट्या पेटवल्यामुळे म्हणजे त्या छोट्या शेकोट्यामुळे गगनोदरी धुमाचा डोंगर जणू काय उसळला, अशा पद्धतीने दाट असा धूर सगळीभर पसरला. शेक मक्याची कणसं भाजायला ठेवलेली आहे तरी धूर धुमसतोय सगळीकडे. आणि अशातच काय झालं, त्या चिंचेच्या वृक्षावरती आग्या मोहळ लागलेलं होतं, म्हणजेच मधमाशांचं पोळं होतं. आगी आग्या मधमाशी नावाची एक मधमाशीची जात आहे. मधमाशीच्या अनंत जाती आहेत, त्याच्यामधली ही आग्या मधमाशी म्हणजे काय, ती चावली तर तुम्हाला आतमध्ये एवढ्या काही वेदना होतात, तिथे तो डंख तिचा रुतून राहतो आपल्या शरीरामध्ये आणि विष तिथे तेवढ्या पुरतं पसरलं जातं, त्या मधमाशीने सोडलेलं विष. आणि भयंकर आग होते, म्हणजे ते चावणं इतकं भयानक असतं, त्याला आग्या मोहळ म्हणतात, त्या आग्या मोहळाच्या मक्षिका असं म्हणतात. तर ते आग्या मोहळ तिथे लागलेलं होतं, ते कोणाच्या लक्षात आलं नाही आणि त्या धुरामुळे असं झालं. तो सगळा धूर जेव्हा एकवटून त्या मोहळावरती गेला, म्हणजे पोळ्यावरती गेला मधमाशांच्या, तेव्हा त्या मधमाशा तिथून उठल्या आणि त्या चवताळल्या अक्षरशः. आणि मधमाशांचं साधारणपणे अवलोकन तुम्ही केलं तर त्यांच्या पोळ्याला जर कोणी डिवचलं तर ते जो डिवचतो त्याच्या मागे लागतात. एखाद दोन किलोमीटर सुद्धा मधमाशांचे थवाच्या थवा त्या डिवचणाऱ्याच्या मागे लागू शकतो. आणि हे अनुभव जंगलामध्ये नित्य सफारीला जाणाऱ्या लोकांनी हे घेतलेले आहेत किंवा जंगलवासी जी निसर्गाची लेकरं आहेत त्यांना हा अनुभव अनेक वेळेला येतो. आग्या मोहळाच्या मक्षिका आहेत. मला वाटतं जैत्रे जैत हा सिनेमा जेव्हा आला होता तो त्याच्यामध्ये हेच होतं, आग्या मोहळ्याचं आग्या मोहळ होतं आणि त्याच्यावरनच काहीतरी ती कथा आणि पुढे ती रंगवलेली कथा. म्हणजे आग्या मोहळ हा सिनेमाचा पण विषय असू शकतो, इतकं ते जालीम आणि प्रसिद्ध असा आहे. तर त्या मक्षिका होत्या त्या पसरल्या सगळ्या मळ्यामध्ये आणि त्यांना तर काय खाली सगळी ही माणसं दिसली ना, म्हणजे त्यांचा हात समजूत झाली. आता कोणी म्हणाल की मधमाशीला काही मेंदू असतो का? असतो, तल्लख असतो, माणसा इतका नाही पण त्यांच्या पुरता तल्लख असतो. त्यांना त्या नॅव्हिगेशन वरनं सगळं बघता येतं किंवा वेध घेता येतो असं आपण म्हणूया. तर त्या आग्या मोहळाच्या मक्षिका सगळ्या माशा मधमाशा त्या संपूर्ण मळ्यामध्ये पसरल्या आणि मग काय चावायला लागल्या माशा, त्याबरोबर कोणी कोणी घोंगडीचा बुरखा करून पळून गेलं. ही धामधूम सुरू झाली की सगळी माणसं पळाली तिथून. मग माशा कोण चावून घेईल एवढा? पण आपले महाराज गजानन समर्थ सद्गुरू तिथे बसून राहिले, ते पळून नाही गेले. आणि असं झालं की त्यांच्या संपूर्ण देहावरती इतक्या काही माशा बसल्या येऊन आणि त्या असंख्य वेळेला त्यांना ज्या चावल चावायला लागल्या, ते पाहिल्यावर असं वाटायला लागलं की जणू काही माशांची गोधडी, माशांची पासोडी महाराजांनी पांघरलेली आहे. अशी एकही जागा शरीरावरती नव्हती की तिथे ती माशी बसलेली नाही. असा संपूर्ण तो थवाच्या थवा ते मोहोळच्या मोहोळ महाराजांच्या अंगावर बसलं होतं. आणि असंख्यात डंख महाराजांना ते देत होते. पण महाराज त्यांच्या निजानंदामध्ये रंगलेले होते. महाराजांनी काय विचार केला की माशी तरी मीच झालो, मोहळ तेही मीच बनलो, कणसे खाया मीच आलो, कणसे तेही रूपेच माझी. मग त्या माशी रूपी सच्चिदानंदा मी जाणलेला आहे, म्हणजेच ती माशी, त्या थव्यामधली प्रत्येक माशी आणि मी ह्यामध्ये कोणतंही अंतर नाहीये. तिच्यातलं आणि माझ्यातलं जे परब्रह्म आहे ते एकच आहे.
मग माशी तरी मीच झालो, म्हणजे माशी ही माझंच रूप आहे आणि हे जे मानव देहामध्ये रूप धारण केलेलं आहे तेही माझंच रूप आहे. मग माझ्याच रूपावर माझंच रूप जेव्हा पासोडीसारखं पांघरल्यासारखं दिसतं तेव्हा त्या रूपाने ह्या रूपाला कितीही दुखवायचं म्हटलं तरी ते दुखवता येईल का? मग सगळी माणसं पळून गेली, पण कोणाची हिंमत पुढे येत नव्हती, कारण दिसत होतं थोड्या अंतरावरनं की महाराजांच्या संपूर्ण अंगावरती माशांचा समुदाय थवाच्या थवा बसलेला. आता माशांना ते एवढं एक शरीर मिळाल्यानंतर मग त्यांनी त्या पळून गेलेल्या लोकांचा पाठलाग सोडला असेल, पण बंकटलालाला मात्र ते बघून अतिशय वाईट वाटलं. त्याचं अंतःकरण अतिशय दुखावलं गेलं की अरे अरे मी काय केलं, माझ्या सद्गुरुरायांना मी इथे आणलंय कणसं खाण्यासाठी. मग तो असा विचार करायला लागला बंकटलाल की अरे हे एवढं वैभव दाखवायला, माझ्या मनातला अहंकार पोसायला का मी महाराजांना इथे आणलं? मळा माझाच आहे, मीच या सगळ्या पार्टीचं आयोजन केलेलं आहे, लोक बोलवलेली आहेत, कणसं किती खाल तितकी कणसं भाजायची आहेत, ती हुरडा पार्टी ती करायची आहे, पाणी आहे जवळ, गर्द छायेचे वृक्ष आहेत चिंचेचे, सगळं काही सुखावह आहे. पण त्यामध्ये हे जे काही घटना घडली ते मला नजर चुकीने कळलं कसं नाही की त्या चिंचेच्या वृक्षावरती ही मधाची पोळी लागलेली आहे, ती आग्या मोहळाच्या मक्षिका आहेत. त्याला फार वाईट वाटलं, त्याचं अंतःकरण अतिशय दुखावलं गेलं की अरे मी हे आज काय केलं, माझ्यामुळे या महाराजांना आज तो त्रास झालेला आहे. महाराजांना हे सगळं कळत होतं. आपण काल बघितलं अन्नमय कोश, कोश वासमय, वासनामय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, शरीराचे जे कोश आहेत सगळे, महाराजांना बंकटलाल दिसत होता तो ह्या कोशांच्या द्वारे. त्या कोशामध्ये आतमध्ये काय हालचाल चालू आहे हे महाराजांना जेव्हा समजलं तेव्हा त्यांनी त्या माशांना काय म्हटलं की बंकटलालांनी मग पुढे यायची तयारी केली की राहू दे आता मलाही चावल्या तरी चालेल, पण माझ्या सद्गुरूंचा त्रास मला आता बघवत नाही. तेव्हा महाराज त्या माशांना म्हणतात, जीवांनो जा निघोनो बसा मोहोळी जाऊन, माझ्या बंकटलालाला गुण तुम्ही न दुखवावे. म्हणजेच माझा बंकटलाल पुढे येतोय माझ्यासाठी, तर त्याला तुम्ही डसू नका, चावू नका. किती किती दयार्द्र अंतःकरण आहे गजानन महाराजांना.
आणि मग अशा पद्धतीने जेव्हा ते म्हणाले त्या माशांना, तेव्हा क्षणात त्या सगळ्या माशांनी त्यांचा देह सोडला आणि ते त्यांच्या मोहळावरती जाऊन बसल्या. कदाचित तो धूर अजूनही धुमसत असेल, पण आता मात्र महा महाराजांनी ज्या त्यांना जी आज्ञा केली त्या माशांना, त्या पद्धतीने त्या माशा त्या आपापल्या मोहळावर जाऊन बसल्या. कदाचित त्यांनाही तो त्रास अजूनही होत असावा, पण त्यांनी आता मात्र काही कुठलीही कृती केली नाही, ऍक्शन घेतली नाही असं आपण म्हणू शकतो. मग बंकटलाल सोन पुढे आले आणि त्यांना म्हणाले, महाराज हे काय आहे की माझ्यामुळे आज तुम्हाला केवढा त्रास झाला. तर महाराज म्हणाले, अरे त्यात काही अधिक नाहीये, म्हणजे त्यात काही वेगळं घडलं नाही. माशांचा स्वभाव डसणे हा आहे, त्यांच्याकडे ते तेवढंच एक हत्यार आहे. पण आपल्याकडे जे हत्यार आहे, आपण जे नेहमी चालवतो, आता हे महाराज म्हणाले नाहीत, पण आपण म्हणू शकतो की आपल्याकडे जीभ नावाचं एक महाजालिम जे हत्यार आहे, ते हत्यार आपण कशा पद्धतीने चालवतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा दोन हात आहेत, दोन हातामध्ये खरोखर हत्यार घेऊन आपण किती पद्धतीने कशा पद्धतीने चालवतो. मनुष्य जमातीबद्दल बोलतोय, संपूर्ण मनुष्य प्राण्याबद्दल. तर महाराज म्हणाले, अरे डसणं हा त्यांचा स्वभाव आहे, मनुष्याचा स्वभाव आहे का डसणं? तो तो नाहीये. पण तरी सुद्धा विकारांच्या अधीन होऊन मनुष्य जे काही कृत्य करतो, मग ते आत्मघातकी असो, परघातकी असो, आणखीन कुठलाही घाता घातपाताचं कृत्य असो, ते करण्यासाठी त्याला कुठलीही परवानगीची गरज लागत नाही, कारण तो स्वतःलाच अहम ब्रह्मास्मी समजत असतो. दुसऱ्याचा जीव घेणं, दुसऱ्याला ठार मारणं याच्यामध्ये त्याला काहीही वेगळं वाटत नाही. माझ्या वाटेत येतोय म्हणून मी त्याला मारून टाकला, ही जी भाषा चालते, ही जी एकंदर अरेरावी चालते किंवा एकंदर जी विघातक कृत्य केली जातात, ती माणसालाच संभवतात. कारण माणूस हा स्वतःच्या अकलेनी, बुद्धीनी आणि मनाच्या इशाऱ्यावर चालतो असं माणूसच म्हणतो. वास्तविक पाहता ती विकृती आहे हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे.